हॅलो नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे की एवढे दिवस व्हिडिओ कशामुळे येत नव्हते काय नाही तुम्हाला कळालंच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कशाविषयी सांगणार आहे, तर जेव्हा माझा मोबाईल हरवला तेव्हा माझी कंडिशन काय होती किंवा मिस्टर काय म्हटले आणि बाकी आपल्या घरातल्यांची रिॲक्शन काय होती, तर हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कधीकधी मोबाईल असो किंवा काही छोटी मोठी गोष्ट असो, कधीकधी आपण त्याच्याशी इतकी कनेक्ट होतो ना की ती नसल्यानंतर किंवा ती आपल्यापासून लांब गेल्यानंतर आपली काय प्रतिक्रिया असेल किंवा काय रिॲक्शन असेल किंवा आपली मनस्थिती काय असेल, ही वस्तू जेव्हा आपल्यापासून लांब जाते किंवा हरवते किंवा खराब होते तेव्हा आपल्याला त्याचं महत्त्व किंवा त्याची अटॅचमेंट किती आहे ते आपल्याला समजतं. तर असंच काहीसं झालं माझ्यासोबत पण. तर जसं सगळ्यांकडेच आता मोबाईल झालेले आहे, त्याचप्रमाणे सगळीकडे प्रत्येकाला मोबाईलची आवश्यकता आहे. तसंच जेवढी आपली आवश्यकता आहे तेवढे आपण मोबाईल घेत आहोत आणि त्याच प्रमाणामध्ये चोरीचे सुद्धा प्रमाण इतकं वाढलेलं आहे ना की रेल्वेमध्ये असो, बसमध्ये असो किंवा गाडीवर असो किंवा आपण गर्दीच्या ठिकाणी कशासाठी गेलेलो असो त्या ठिकाणीसुद्धा सर्रास अगोदर जास्तीत जास्त पॉकेट चोरणारे होते, पण आता पॉकेटापेक्षा मोबाईल चोरणारे जास्त तुम्हाला आढळून येतील. काळाप्रमाणे बदलत जाणाऱ्या गोष्टी किंवा काही काही ज्या घटना घडतात त्याच्यावरून लक्षात येतं. तर मी महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि महालक्ष्मीवरून मुंबादेवीला बसने जात होते. इथं येऊन आम्हाला तीन चार वर्ष झालं, तेव्हापासून बसनेच प्रवास करतो आम्ही जास्तीत जास्त. लोकलने असं कुठं जायचं असेल तरच बसचाच प्रवास आहे, त्याच्यामुळे असं कधी कल्पना येत नाही की आपण बसने नेहमी प्रवास करतो आणि त्या प्रवासात एक दिवस आपला मोबाईल पण असं जाईल चोरीला म्हणून. तर उतरायच्या वेळेस जेव्हा आपण समोर पाहतो, पाठीमागं पण लेडीज उभा होत्या उतरण्यासाठी, तेव्हा आपल्याला कल्पना वाटत नाही, पण त्याच गर्दीचा किंवा त्याच आपल्या म्हणतात ना लक्ष नसल्याचा फायदा घेऊन अशा काही घटना सर्रास घडताना आपल्याला पाहायला मिळतील. माझा मोबाईल चोरीला गेला त्याच्या अगोदर दोन दिवसांना काय झालं होतं ते मी तुम्हाला अगोदर सांगते. बसनी दादरला जात होते आणि दादरला जात असताना काय झालं, बस आल्यानंतर आपण जेव्हा चढतो तेव्हा चढते वेळेस पण गर्दी असते आणि बसमध्ये पण गर्दी होती त्या दिवशी. तर चढते वेळेस पाठीमागच्या खिशामधला पाठीमागे खिशामध्ये ठेवलेला मोबाईल एका जेंट्सचा पाठीमागून हळूच काढून घेतला आणि चोर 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 असं ओरडल्यानंतर त्या घेणाऱ्याने असा मोबाईल सोडून दिला आणि तो माणूस बसमध्ये चढला आणि बऱ्याच जणांच्या नजरेमध्ये असं दिसत होतं की या माणसाने मोबाईल घेतलेला होता, पण त्यानं असं चोर चोर ओरडल्यानंतर त्याने मोबाईल सोडून दिल्यामुळे असं कोणाला म्हणता आलं नाही की हाच मोबाईल होता चोर किंवा ह्याच्याकडेच मोबाईल आहे म्हणून. तो सरळ मोबाईल असा सोडून दिला आणि बसमध्ये चढायला असल्यासारखं चढला आणि पुढच्या स्टॉपला उतरला. तर असं म्हणजे इतक्या घटना घडत आहेत. समोर माझ्या अशी घटना घडली त्या दिवशी. मी रात्री जेवण करते वेळेस आभेला म्हटलं पण की मोबाईल तुझा नवीन आहे आणि जपून ठेव, कारण अशाला साज माझ्यासमोर घडलेला आहे तुझ्या बॅगमध्ये किंवा तू पण असंच खिशामध्ये ठेवशील, तेव्हा आता दक्ष राहा, कारण आता तू एकटा जात आहेस, दरवेळेस मी सोबत नसते, असं म्हणजे अलर्ट राहा. मुलं काय करतात, हेडफोन घालून आपापलं म्युझिक किंवा याच्यामध्ये हे असं लक्ष नसतं त्यांचं, मोबाईल ठेवायचं आणि हेडफोन ब्लूटूथ घालून आपापल्या ह्याच्यामध्ये विश्वामध्ये असतात. त्याची सतर्कता म्हणून मी सांगितलं त्याला दोन दिवस अगोदरच आणि दोन दिवसानंतरच माझ्यासोबत ही घटना घडली. मला मुंबादेवीला जायचं होतं, मग मी उतरले आणि उतरल्यानंतर पर्समधला मोबाईल काढत होते, तर बघते तर पर्समध्ये मोबाईल नाही. मला वाटलं या कप्प्यात असेल, त्या कप्प्यात असेल, सगळे म्हणजे मी बघते. तर तुम्हाला पर्स दाखवते कोणती होती ते. तर हीच पर्स होती, नवीनच होती. आणि मग उतरल्यानंतर बघितलं की मोबाईल काढावं म्हणून या कप्प्यात पाहते, या कप्प्यात पाहते, माग पाठीमागच्या कप्प्यात उतरते वेळेस ठेवले असेल असं वाटलं. मग पाठीमागच्या कप्प्यामध्ये बघते, आतल्यामधल्या कप्प्यामध्ये पण बघते, पण पर्समध्ये काही मोबाईल नाही. मग मला इतकं गोंधळायला झालं की अरे मोबाईल आत्ता पर्समध्ये आपण टाकला होता आणि इतक्या पटकन दोन मिनटात कसं काय गायब झाला. मग असं मनामध्ये आली शंका की नक्की आपला मोबाईल चोरीला गेलेला आहे. मग बाजूला ते ट्रॅफिक पोलीसवाले असतात, त्यांच्याकडून मोबाईल घेतला, लगेच कॉल केला तर पटकन स्विच ऑफ येत होता. मग मला काय करावं कळत नव्हतं. दोन मिनटं विचार केला की असं आपल्यासोबत कसं काय घडू शकतं, आपण असं कसं काय घडू शकतं आणि आपल्याला कळालं सुद्धा नाही की आपला मोबाईल चोरीला गेला. जस्ट दोन मिनटं आधी आपल्या हातात मोबाईल होता आणि उतरायचं म्हणून पर्समध्ये टाकला आणि उतरले, तेवढ्यात माझा मोबाईल गायब झाला. मला असं विश्वासच बसत नव्हतं की आपला मोबाईल चोरीला गेला, पण मोबाईल तर नव्हता. मग इतकी घाबरले की आता काय करणार, आता काय करणार. सोबत कोणी नव्हतं, मी एकटीच होते. तर मग दोन मिनटं असं विचार केल्यानंतर शांत झाले. असं धडधड धडधड होत होतं की मोबाईल गेला, मोबाईल गेला म्हणून. मग आता यांना पण सांगायला भीती वाटत होती की आता कसं सांगणार की मोबाईल चोरीला गेला, म्हणजे आता वाटतंच ना माणसाला. आणि मग एका टॅक्सीवाल्याचा मोबाईल घेतला आणि यांना फोन केला मिस्टरांना की अशाला असं मी इथं उतरते वेळेस माझा मोबाईल चोरीला गेला. आणि त्यांना माझा आवाज ऐकूनच कळालं की मी खूप घाबरले होते आणि रडत पण होते की माझा मोबाईल चोरीला गेला आणि कळालंच नाही म्हणून. मग त्यांना समजलं की आता हिला आधीच टेन्शन आलेलं आहे आणि आता आणखीन ओरडलं नाही, चिडलं तरी काय फायदा नाही. मग ते बोलले की ते म्हटले की जिथं आहेस तिथून आपल्या रिटर्नची बस पकड आणि सरळ घरी ये आणि मग आल्यानंतर आपण बघू. म्हटलं तसं बसने आले. अभय फोन करतोय की मम्मी मी निघालो, ट्युशन सुटलं किंवा कॉलेज सुटलं, मी कॉलेजमधून निघालो म्हणून असं फोन डेली करतो. दररोजच्याप्रमाणे तो फोन लावतोय तर switch off switch off switch off येतोय. मग त्यानं पप्पांना फोन लावला, पप्पा मम्मीचा मोबाईल का स्विच ऑफ येतोय? मग ते म्हणले अशाला असं मम्मीचा मोबाईल चोरीला गेला आणि त्याच्यामुळं फोन बंद येतोय. त्याला पण शॉक बसला की मम्मीचा मोबाईल चोरीला गेला. मग आल्यानंतर मम्मी असं कसं काय घडलं, असं तुझा मोबाईल चोरीला गेला, दोन दिवसापूर्वीच मला सांगितलीस आणि आज तुझा मोबाईल चोरीला गेला. म्हणजे त्याला पण असं वाटत होतं की किती म्हणजे असं कुणासोबतही घडू शकते. आज आपण लहान आहेत म्हणून लहानच नाही तर मोठ्यासोबत पण होऊ शकतं. आणि प्रिया तर हसायलाच लागली की म्हणली मम्मी तुझा मोबाईल चोरीला गेला, म्हणजे बापरे, कधी इमॅजिन पण केलं नव्हतं की तुझा मोबाईल चोरीला जाईल म्हणून, असं तिचं होतं. आणि त्या दिवशी सगळे घरात असं शांत वातावरण होतं. मला पण खूप टेन्शन आलेलं. जिथं माझा चोरीला गेला होता तिथं जाऊन कंप्लेंट करायला ह्यांनी गेले तर कंप्लेंट तक्रार करून येईपर्यंत तक्रार करेपर्यंत जिथं थांबलेले होते तक्रार देईपर्यंत तोपर्यंत तितक्या वेळामध्ये जवळपास पाच सहा आले असं की मोबाईल आमचा चोरीला गेला, कोणी गाडीवरून होतं तर कोणी बसलेलं होतं तेव्हा घेऊन गेलं, तर कोणी असंच बसमधून उतरते वेळेस असे म्हणजे सर्रास असे घटना घडत आहेत मोबाईल चोरीच्या. जेव्हा आपला चोरीला जातो तेव्हा आपल्यालाही कळत नाही की आपल्यासोबत पण असं घडू शकतं. आणि आज आत्ताच्या सध्याच्या काळाला म्हणाल तर मोबाईल ही अशी गोष्ट आहे की ती माणसाला इतकं कनेक्ट करून ठेवते, म्हणजे एकटा असेल तरी व्यस्त ठेवते, बाहेर गेलेला असेल तरी कनेक्टमध्ये ठेवते, कुठंपर्यंत आहेत काय नाही, किती वेळ लागेल हे पण आपण पटकन विचारतो. म्हणजे येईपर्यंत किंवा आल्यानंतर विचारू काय केलं काय नाही, कुठे आहेत म्हणून किती वेळ लागलं, असं म्हणजे येईपर्यंत पण आपल्याला थांबत नाही, लगेच फोन करतो. म्हणजे मोबाईल असल्यानंतर कधी एकटं पण वाटत नाही. आणि मोबाईल हरवल्यानंतर असं मला इतकं एकटं एकटं वाटत होतं की आता काय करणार, कोणीच नाही बोलायला, काय करणार, काम झालं आता काय करणार, इतकं शांत शांत असं वाटत होतं की आपण मेडिटेशनला बसलेले आहोत आणि मन एकदम शांत असं झालेलं आहे, असंच फील येत होतं. कारण आपण सतत काम करतो, लगेच मोबाईल घेतो, काही झालं की लगेच मोबाईल घेतो किंवा काम करत करत गाणे ऐकतो. इतकंच नाही तर आपण जे लाँग कॉल असतात जसं आईला, बहिणीला किंवा मैत्रिणीला, तर असं स्पीकरवर फोन ठेवतो आणि काम करत करत सरळ बोलतो. म्हणजे आपण त्याच्याशी इतके जोडले गेलेलो आहोत ना की ती वस्तू जर आपल्यापासून लांब गेली किंवा अशी हरवली किंवा खराब झाली तर आपली कंडिशन इतकी वाईट होते की असं आपली आपल्याला चिडचिड होते किंवा आता काहीच नाही आयुष्यामध्ये असं कधी कधी वाटायला लागतं. आपण लहानच नाही, आताच्या मुलांना तर तसं म्हणजे खूप होत आहे, पण आपण मोठे जरी असलो, इतक्या उशिरा आपण मोबाईल हँडल करत असलो, वापरत असलो तरीसुद्धा आपल्यासो आपल्यासोबतसुद्धा असंच होतं. कारण आता प्रत्येकाची जीवनावश्यक गोष्ट ही मोबाईल झालेली आहे. ती माणसाला चांगलं पण ठेवते, व्यस्त पण ठेवते आणि काय म्हणतात ना, आपण त्याच्यातून बरंच काही शिकू पण शकतो आणि अपडेट पण राहू शकतो. कॉलेजला जाणारी मुलं आहेत किंवा बाहेरगावला जाणारे आपले हे आहेत किंवा दूर कुणी आहे तर त्यांच्याशी आपण कनेक्टमध्ये पण राहू शकतो. पण असं जर झालं तर खूप वाईट. तर तर असं म्हणजे दिवसभर असं गप्प बसून राहायचं, किती वेळ बसणार, काय करणार काय करणार, मोबाईल हरवला काय करणार, आता कसा मिळणार, नवीन कसं घेणार. आणि अभयकडे होता पण तो पण एक दोन दिवस ठेवून गेला, पण त्याला पण म्हणजे माझ्याकडे जरी ठेवला तरी त्याला विचारता यायचं नाही, त्याच्याकडे असलं तर मला बोलता यायचं नाही. आणि घरात आणखीन एकटेच असल्यामुळं तर जास्तच माणसाला त्याचे चार माणसं असतील तर चार माणसामध्ये एखाद्या वेळेस माणूस व्यस्त राहू शकतं, पण घरामध्ये जर आपण एकटेच असू तर आणखीन आपल्याला तीच ती तीच ती गोष्ट आठवत जाते, आणखीन त्याचा त्रास होतो. आणि मेन गोष्ट म्हणजे त्या मोबाईलमध्ये माझे व्हिडिओ तर होतेच, ते नवीन मोबाईल घेतल्यानंतर बॅकअप केल्यानंतर येतील व्हिडिओ, पण त्याच्यामध्ये माझी मेमरी पण होते आणि मेमरीमध्ये भरपूर व्हिडिओ होते जे मी सेव्ह केलेले होते आणि मेमरी पण गेली, त्याच्यातले व्हिडिओ पण गेले आणि त्या आपल्या आठवणी पण गेल्या. असं बरंच काही आपलं मन बॅक ऑफ माइंड खूप विचार करतं. आता जरी बोलत असले किंवा एवढं काही वाटत नसलं तरी त्या कंडिशनमध्ये किंवा त्यावेळेस माझ्या मनामध्ये जे झालेला त्रास आहे किंवा जे विचार आहेत, तर या व्हिडिओमध्ये मला तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं की आपण असं नाही की मी मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत होते किंवा माझं यूट्यूब चॅनल होतं किंवा माझे त्याच्यामध्ये भरपूर व्हिडिओ होते, ते तर गोष्ट होतीच, पण त्याच्या व्यतिरिक्त आपलं रोजचं जे आयुष्य आहे किंवा आपला रोजचा दिवस जो आहे त्या दिवसामध्ये आपण बऱ्याच माणसाशी कनेक्टमध्ये असतो. उदाहरणार्थ आपल्या वडिलांचा फोन येतो, कॉलेजला गेला असेल तर पोहोचला की नाही, निघाला की नाही. आपण आई म्हणून आपलं डोकं इतकं म्हणजे बिझी राहतं ना, स्वतःचा कधी विचार करणार नाहीत, पण आधी मुलगा पोहोचला की नाही, त्याने डबा खाल्ला की नाही, किती वेळ लागतं यायला, कुठे गेलास, उशीर का होतोय, लवकर ये घरी, इतके म्हणजे आपण तर मेसेज करतो. मग आपल्या आईशी किंवा बहिणीशी तर कनेक्टमध्ये बोलणं खूप वेळ असतंच असतं. बायकांचं म्हटलं की ते टाईम लिमिट नसतं. अशा प्रकारे आपण म्हणजे आपलं दिवसा दिवसभरामध्ये आपण त्याच्याशी खूप कनेक्ट झालेले असतो, पण काम करता करता किंवा आपण सहज सगळ्या गोष्टी करता करता आपण ती गोष्ट वापरतो आणि त्याचा उपयोग करतो म्हणून लक्षात येत नाही. पण तीच वस्तू जेव्हा आपल्यापासून दुरावते किंवा लांब जाते तेव्हा आपल्याला असं वाटतं की आता सगळेच लांब गेलेले आहेत, आता आपण कोणाशी संपर्क साधू शकत नाहीत, कनेक्ट होऊ शकत नाहीत. आणि असं तुमच्यासोबत होतं का किंवा असं झालेलं आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, पुन्हा भेटूत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.